गाईज, आज आमची झाली मॉर्निंग, आंघोळ बिंघोळ करून रेडी झालो. आता चाय बी पितो मी. आता आम्ही चाललोय कुठे?
मापरवाडी.
मापरवाडीच्या पूजेला चाललोय. तिकडनं जेवून वगैरे आल्यावर मग कुठे जायचंय?
देवगड आणि कुणकेश्वर आजचे दोन स्पॉट आहेत, देवगड बीच आणि कुणकेश्वर.
देवगड, देवगड आणि कुं कुणकेश्वर दोन स्पॉट आहेत. मस्त एन्जॉय करू, फिरू वगैरे. आता हे लोक, आम्ही तो आलो आंघोळ करून, हे लोक अजून आले नाही.
मागचे दोन तास दोन तास नदीत नुसता पोहतायत, नुसता पोहतायत.
दोन
आयुष्याची मजा कधी केली नाही ते इथे करतायत.
अजून तर दाखवतो ती माझ्या पण सेकंड ब्लॉग मध्ये तुम्ही बघितले असेल, सेकंड ब्लॉग आलाय, त्याच्यामध्ये नदीवरची मजा लिहिलेली आहे. पण येतो आमच्या सोबत. मॅडी येतोयस ना? कुठे येतोयस?
हो, चला आता मापारवाडीला पूजेला जेवायचं.
कशाला? आणि तिथे जाऊन आम्ही निघालो पूजेसाठी मापरवाडीच्या. तुम्हाला मागाशी सिद्धू आणि मी सांगितलेलं आम्ही मापरवाडीच्या पूजेला जाणार आहे.
आज मी बोलू शकत नाही, घशाची पद्धतशीर वाट लागलेली आहे.
कुठे चाललो आता?
अरे कुठे जायचंय? जेवायला जायचंय. कितींदा सांगू तुम्हाला. आणि एवढा जर लेट केलात तुम्ही तर कोण तिकडे आपल्या भांडीच घासायला जावं लागणार.
पापड संपले ना?
पापड संपले.
भाई आम्ही ऑन टाइम होतो.
आमची काही चुकी नव्हती.
हा, तर मुंबईवाले रांडेचे काय कामाचे नाही.
आमची ताई पण आहे आमच्यासोबत. होतो दिदी. दिदी कुठे चाललो आपण? जेवायला. हा, अरे घशाचा आवाज आहे काय? हाय घशाचा बदली हो, खोटा बोलतो.
गाईस गाईस गाईस, खोटा ब्लॉग बनवतोय, त्याला काय लाईक बीक काय करू नका, काय कामाचा नाही भाई.
सबस्क्राईब कर.
ह्याला लाईक करू नका, व्हिडिओ लाईक करा.
त्याला आलाय गाडीवरनं आणि नखरे करतोय. कालचा जो घाट होता तो घाट होता म्हणजे जिंदगी घाटच होता.
हा घाट होतो.
बाय.
घर पहिले
इथे पण फोटो काढलेत मी. ए आबीला विचार.
आम्ही पोचलो आहे, फक्त खाली जायची तयारी आहे. बाकी मोबाईलवर लागलेले लोक स्टॉकची वार्ता करतायत.
पर्सनल नाही बताने.
दर्शनासाठी लाईन लागलेली आहे. आणि बघा काय करतायत,
ये चल. काय गोप्या पप्पा आहेत ना,
चालले, सगळ्यांचं पोट भरलंय. ही बघा, ही बाईने दोन टाइम भात घेतलाय.
अरे पण हे लोक माझ्या चपलेबद्दलच विचारतात.
हा काय हे बघा, सगळे सगळे जेवण आले, सगळे टोटल.
बाय चप्पल ब्रँड आहे.
हा कसं होतं जेवण
मस्त एक नंबर.
रास एक नंबर.
आहे ना?
जलेबी लापसी
जेवणाबद्दल काय बोलू शकतो?
पापड
सगळ्यात बेस्ट
भाई इथे सर्वात बेस्ट गोष्ट एकच होती की आपला ब्रँड होता इथे.
पापड. अरे ते माझी घातली ती
काय? कुठला ब्रँड?
पापड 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 ओनली पापडवाले.
पापड, पापड, पापड.
खाल्लेला आता सगळं जिरवायचं चालत चालत दोन किलोमीटर.
बाप रे, एकुलता एक मी, पण मला कशाची कमी नाही.
आहे एकुलता एक मी बापाचा मान कशाची कमी नाही रे पोरी तुझ्या लग्नाच्या दिवशी.
हे पोरी तुझे लग्नाच्या दिवशी पिऊन नाचीन तुझे मांडवाला.
इथं रेंज आहे, सगळ्यांच्या फोनला रेंज आहे. फोन पाहा नंबर.
आपल्याला फक्त दोन जण आणि खाटे नाले गेलो, उंदीर मामा आयलो, गेलो.
ए नाही नाही एबी
या या मया या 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 मया या या माया मया. आम्ही रेडी होतोय देवगडला निघायला. हे बघा सगळेजण रेडी झाले, आपण पण रेडी होतोय. या बायची बहीण आली बघा. काय बाय बरी आहेस ना? ब्रो हा ऋतिक बघा त्यांचा भाऊ कुठं काय करतोय बघा. जसं की सांगितलेलं मॉर्निंगला मी देवगडला जाणार आहे, तसंच आम्ही सगळे निघालोय. तुम्ही बघू शकता हे बघा, एक दोन तीन चार पाच पैसा
हे माझी टी शर्ट नवीन आहे, मला परत एकदा घे.
बाईट ना भाई पेरी
आज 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 मॅच हवा आहे मजबूत मजबूत.
तो पद्धतशीर ना, पद्धतशीर. आम्ही आता निघालोय, चाललोय रस्त्यामधून. पाठी गाड्या बघू शकता तुम्ही, पुढे पण गाड्या चालेल. आम्हीच मिडलला थांबलोय. हे बघा ही तेलाची झाडं आली. हे बघा सगळे आहेत पाठीमागं पद्धतशीर. इथे आता आम्ही थांबलोय कामाने. भुंगा बघा बसलाय, गाडी खराब झाली.
अरे तो त्याचाच का हे चांगले.
तुमची गाण एक म्हणता एक वेळेस चिकन आपण डायरेक्ट ब्रेक मारला.
ब्रेक मारला ना तो आपला भुंगा बोलतो की भाई तू तू चल तू चल, अरे धूळ उडाली डोळ्यात, बाईक ते चल कुठे गाडी घुसत.
तुम्ही सगळे रपसप येतो, एवढा मोकळा रस्ता, ह्यांनी ओव्हरटेक केलं, बोललो भेंडी नक्की काहीतरी गडबड आहे, पोरं मागे थांबले.
नशीब बाबा, नशीब ती पल्सर ना.
तर गेलं ना का नदीमधून आंघोळ करून आता तिथेच सगळं झालं. एपीने दिला जॉक स्लॅम साठ चल तुझ्या इथं.
हा इधर लुचा सीधा हेल्मेट डाल देगा मैं सिर में.
मध्येच बोलायचं नाही. तुझ्या बोचात दम आहे.
हाय
मार मार टाकल्यावर तरी मार लवड्या गांडी, तेवढा तरी दम खाऊ.
मारू
हा बस झाला. हाय बे
नको रे, तो विवेक बोलेल भेंडी गाडी तर गाडी बंद आहे, हेल्मेट तरी ठेवा माझा.
देवगड बीच आला रे.
मन्या बाय. इथं मनीष आलेला आहे. मनीष
गाडी बंद पडली, देवगडला चाललेलो.
आली गाडी आली. मन्या बाय किधर
आले नाही तुम्ही इकडे?
कोण?
हे चष्मा द्या, भोसडीचा कान गेले का?
आम्ही लोक आता बीचवर पोहोचलेलो आहे. हे बघा, ही लास्ट गाडी आले. हे लोक
कंपनी पोहोच चुकी है.
सगळे पोहोचले तिथं बीचवर.
भाई वाईब आहे.
वायबे वायबे वायबे.
नाही, वैसा नाही, गोवा वाईब आहे, गोवा वाईब आहे.
ते पण सनसेटच्या टायमाला आम्ही. बोल ना आता काय बोलतो.
चलो वापस पहुंच चुके हैं कंपनी आखिरकार देवगड बीच पे. ये हमारा टूरिस्ट गाइड भी आया है हमारे साथ में, सिद्धार्थ बरब, और ये कार्टून है हमारे साथ, मैडी सर भी है.
आम्ही पोहोचलेलो आहे बीचवर. तिथू आहे माझ्यासोबत, तिथू आहे, बबलू पण आहे. अजून
आणि पहिले तिथं वाटा वाटा झाले.
आणि या समुद्राच्या लाटा, आईची गाणी लाटांच्या.
कोकण आपलोच असा. अभी भी
आओ कभी भी
कोकण
वगैरे पण आहे. सगळं एन्जॉय करा. आणि जस्ट लुकिंग पवनचक्की पण आहे. इकडनं स्टेअर्स आहेत वरती जायला आणि या साईड गाडीचा रस्ता आहे, तुम्ही बघू शकता. ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. गाईज, मी आता कॅमेरा घेतलाय. आता आम्ही जरा फोटोशूट करू आणि त्याच्यानंतर मग जाऊ पवनचक्कीकडे. तेव्हा पण जर गेलो तर पवनचक्कीकडे जाऊ आणि त्याच्यानंतर मग येऊ. तुम्हाला दाखवतो मी बाकी सगळा व्ह्यू बघू शकता तुम्ही. जय हो.
आणि तुम्ही पाहू शकता मस्त सनसेटच्या व्ह्यू मध्ये अँडी आपला कॅमेरा घेऊन सोबत जितू. बा जन्मात का बोललेला भोसडीचा कधी भावाच्या कॅमेऱ्याने फोटो नाही काढणार. आणि आज दिवस बघा, आज शेवटी नाईलाज आहे, चांगल्या फोटोसाठी सगळ्या सोडावं लागतं. श्रेया ॲज युजल आपल्या आयटमशी आयटमशी बोलता ना. हे दोन नमुने आपले ॲज युजल.
अरे मग काळोखामध्ये काढ ना.
दोघा भावाची भांडण एका फोटोसाठी, एका फोटोसाठी पुन्हा आता
अरे अरे अरे
धर्मयुद्ध, सॉरी.
फाइनली शूट खत्म हो चुका है.
I am all going to this is Pawanchakki आणि तिकडे जाऊन फोटो क्लिक करीन आणि फटफट हे ल- सगळे लवकर लवकर आम्ही पोचलेलो आहे.
दोन मिनिटं आधी याची गाणं मारत होता आणि
हे बघा सगळेजण आहेत. आम्ही आलो देवगडच्या इथे.
विवा विवा माझ्या आयटम मध्ये
विवा माझी
इथं वरती तुम्ही बघू
विवा,
आयटम आहे विवा
शकता. कोण आहे?
विवा माझ्या आयटम.
विवा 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 तुझी विवा.
कोण आहे?
हो,
फायनली जितूभाईला जो पंखा पाहिजे होता तो भेटलेला आहे.
जितूचा पंखा गावलाय आम्हाला.
जितूचा पंखा भेटलेला आहे फायनली. आम्ही लवकरच हे करणार आहे. हा बघू, आम्ही विकत घ्याय विकत घ्यायचा विचार चालू आहे.
नाही नाही, त्या पंख्याची स्टोरी लय मोठी आहे, ती नंतर सांगू आम्ही रात्री फुरसत मध्ये. पण हा पंखा सापडलाय.
जितूला हा पंखा आम्ही सप्रेम भेट देणार त्यांना लागणार.
एवढा मोठं हे बाय ओमकार कार्गोला मला बोलायला लागल मित्राच्या कार्गो शिपमेंटला की आणून द्या म्हणून इकडे. आंबे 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 आंबे, अरे गाणं आहे ते आंबे the Devgad Chowpatty.
नको नको नको, नाही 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 bro, very very public in this place.
नाही थांब बोलला. This is दुकान is very beautiful in many दुकान in this area and so.
आता या माणसांचं डोकं खायचंय.
आणि इकडे काय लिहिलंय, जम्पिंग जपाम. हे बघा इकडे पण आहे.
घरी आहेत त्या मी देवगडला.
सो लास्ट पर्यंत वेट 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 एंटर करतो जिकडे. Yes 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 bro, let's go man. हे इकडे बघा एंटर हे करतो, तुम्ही बघू शकता साडेसात ते आठ वाजेपर्यंत. सो इकडे public place and this is a Shambhu Bholenath. ते चाललो आता इथं महादेव बघितले, आता आम्ही असं फिरत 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 खाली जाणार आहे.
एक लास्ट स्पॉट हा.
श्रेयस की मावशी मिल गई.
देवगडची मच्छीवाली लुक आणि द्या. हे सगळेजण बसलेत आणि हे लोक बघा. सो गाईज देवगडची मच्छीवाली आम्हाला भेटलेली आहे. बघा कोणाला मच्छी बिच्छी पाहिजे असेल तर या इकडे. घरी जायला फॅन पाहिजे ना हवा खायला, त्या घेऊन जा.
ये हर बार क्या मेरे से कंटेंट लेता है रे? हाँ, बार बार कंटेंट नहीं देगा मैं. साइड में काय बोला?
काय नाही, मग आता आपल्याला खूप आता मजा आली आहे. तर आता आता पुढे मंदिरात चाललोय. तुम्हाला सांगणार नाही, तुम्ही नंतर स्वतःहून कमेंटमध्ये टाका की आम्ही कोणत्या मंदिरात गेलेलो. तर आपण डायरेक्ट आता मंदिराजवळ भेटूया.
अरे मेला वकलाय आधीच ब्लॉग मध्ये स्टार्टिंगला.
गाईज आता ही उतरणीवरून उतरतो. हे बघा तुम्ही बघू शकता मंदिर आलंय, मंदिराच्या इथंच आहे आम्ही लोक. इथं पार्किंगचे पैसे टू व्हीलरचे वीस रुपये आणि इथं एक मेन सीन की हाफचड्डी अलाउड नाही. आणि इथं जयूनी घातले हाफचड्डी आणि बंटीनी पण शॉर्ट्स घातले आणि आपल्या सु स्वप्नीलचं तर सांगायला नको, त्याच्या पायाला लागले म्हणून त्याला काही नाही.
आला तिच्या आईचा गो गप. मी आता छड्डी घेतो नवीन. बट भाई भाई मला माहित नव्हतं, नाही तर मी ट्रॅक घालून टाकून आणले असते गाडीमध्ये.
आणि मंदिरात येताना shorts, jeans, track, shorts pant, फाटलेले jeans हे अलाउड नाही आहेत. इथे हे पण पूजा पण केली जाते.
आम्ही मानकुलची पब्लिक आहे, आम्ही घुसणार म्हणजे घुसणार.
मंदिराच्या इथे एंटर झालो आपण, तुम्ही बघू शकता इतकं चांगलं मंदिर आहे.
बंद कर ना, चल ना. परत आयफोन जमा झाला, सोडवणार कोण?
सगळे चाललेत आतमध्ये, आपण पण आतमध्ये जाऊ, पण आता काय हे नाही, आपल्याला आतमधील परवानगी नाही मोबाईलसाठी. सगळ्यांनी हे केलंय विषय. सो गाईस इकडेच मोबाईल आणि अशा पद्धतीने ओंकार सगळे हेल्मेट वगैरे सगळं ठेवतोय. चल प्रकारे आम्ही सगळे मंदिराच्या इथं पाया पडत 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 चाललोय वरती. आणि वरती तुम्ही बघू शकता इथं लाईव्ह आहे, हा लाईव्ह वर दिलेला आहे. आणि इकडे सगळ्यांचं हे चाललंय, बघू शकता तुम्ही. आतमधून चालू नसेल वरती. ते सुंदर मंदिर आहे इकडे, नक्की पहा इकडे येऊन, मंदिर खूप छान आहे. आणि छान काय करतो झालेलं आहे दर्शन, दर्शन झालं, आम्ही जरा बसलेलो इकडे. मंदिराचं दर्शन झालेलं आहे. आणि हे बघ आमच्या सोबत हे होते. आता बघा कसं वाटलं? एक नंबर.
हा गेला गेला अर्धा तासापासून नुसतं आयटम सोबत बोलतोय फोनवर.
अरे मामा आहे ना,
माहित नव्हता बघ. फायनली वापस धोका मिल चुका है गाडी को.
आणि अशा प्रकारे सिद्धू टोचन देतोय. विवेक बिचारा, गाडीची हालत खूप हे झालेली आहे.
इंग्लंडनी हार नाही मानले, शेवटपर्यंत नेणार, शेवटपर्यंत. भाव पण आहे. पुढे गेले आतमध्ये येऊ.
त्या प्रकारे फायनली गाडी तिथं टच केलेली आहे.
हे आपले नाही, आपले नाही.
आणि सिद्धू दादांनी साठ किलोमीटर प्रॉप
काय
तीस तीस तीस
तीस किलोमीटर नॉनस्टॉप टोचन दिलंय साठच्या स्पीडनी. अरे हे लोक टोचन देतात का स्पीड हे करतात तेच नाही कळत आहे. बघू लास्ट प्रमाणे.
फायनली याच्या तोंडात ना आता शांतता आलेली आहे.
मला मला
लय मागापासून हा कानाची आई टिंब टिंब करत होता, आता तो फायनल तोंड धुवून त्याचा तोंड बंद झालाय.
रिकॉर्ड बना रिकॉर्ड. भाई ने तीस किलो का टोचन दिया है,
तीस किलो का
मतलब तीस किलोमीटर का, तीस किलोमीटर का टोचन.
आता चाललोय खायला.
विवेकला मारला पाहिजे त्यांनी, लय कंट्रोल.
वैसा आला भाई.
हे आता जेवायला बसलेलो आहे, तुम्ही बघू शकता.
तुझा गाडी नीट घे. विवा विवावर प्रेम चाललंय मगाशी.
स्टॉप नाही घेते लोक. कोणाचा काय आणि यांचा काय.
आमचं काय पण असू द्या, आम्हाला पोट भरलेलं पाहिजे.
प्रकारे आमचा प्रवास झाला आहे. हे घरच्यासाठी नाश्ता नेलाय बघा. सगळे गाडीवर बसले, आता घरी जायचं म्हणजे इथं ब्लॉग एंड झालेला आहे. चला भेटूया आता.
अर्धे घरी चालले ना, अर्धे फिरायला चालले बोल परत. डबल बारी बघायला गेले.
आता नाही, आता आम्ही चाललोय घरी, झोप यायला लागली. हा चला मग भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
अरे अर्धे घरी चालले.
तू बाकी काय?
ठीक आहे, गुड नाईट एव्हरीबडी.
आम्ही डबल बारीला चाललो.
आम्ही डबल बारीला चाललो.
अहो, दोन बॉम्ब फोडायला चालले म्हणजे हाकायला चालले. चला बाय, गुड नाईट, बाय.